Hello, good morning. आज ठीक आणि जे काय काय होईल ते तुम्हाला मी दाखवेल. सो let's go, चला बघूयात आज काय काय होणार आहे.
आता वाजलेत सव्वा अकरा दुपारचे. तर आता पप्पा गेलते पनवेलला आणि मम्मी पण पनवेलला गेलती. सो आम्हाला तिथून नाश्ता आणले. आम्ही नाश्ता करते, तुम्हाला दाखवते बघा. आमचं सर्वांचा फेवरेट आणि माझा तर खूपच फेवरेट आहे. काय आणले दाखवू तुम्हाला?
वडापाव, वडापाव, वडापाव.
वडापाव आणले. वडापाव मला खूप आवडतो. आता गणपतीला नैवेद्य दाखवतो आणि मग आम्ही पण खायला सुरुवात करतो.
केली मी, खाल्ला पण.
आता देव कान कापल तुझा गेलंय काय असतं. आता मम्मी कधीपासून बोलते देवाला नैवेद्य ठेवा, देवाला नैवेद्य ठेवा आणि मग खा, तरी पण तिला धीर नावाची गोष्ट नाही अजिबात.
गजरा बाप्पा बोलतो.
सो आता आम्ही जेवण बनवायला घेतलंय, म्हणजे दीदी बनवते आज. भाजी वगैरे नाही, आज थोडा वेगळा काहीतरी. तर आम्ही राईस बनवायला घेतलाय बघा. आणि मम्मी पण आम्हाला हेल्प करते. मम्मी नसल्याशिवाय आमचं काही काम होतच नाही.
मम्मी मम्मी काय नाही हेल्प करतो, लगेच मम्मी आलीस.
बघ
चल मम्मी, मी नाही हेल्प करत.
करते आमची मम्मी हेल्प आम्हाला. सो आता मम्मी आम्हाला गॅस पेटवून दिले मम्मीने आणि मम्मीने भात ठेवलाय बघा.
हां हां हां.
बघ ना
काय बघू?
आणि आमचा गणपती बघा, हार बघा किती छान वाटतोय ना, खूप छान ना. तुम्हाला मी दाखवते आता आम्ही राईस कसा बनवतोय ते. मटर घेतलाय, हा टोमॅटो कापलाय, इथेशी कांदा, मिरची, बटर, ते खडे मसाले आणि मेन गोष्ट याच्याशिवाय काय होतच नाही आमचा. आणि आता आम्ही इथे कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात आता भात बनवणार हा माणूस. मग त्यात मी टाकतो त्यात बटर. आणि इथे काजू खाण्याचं काम चालू आहे आमच्या दोघींचा. घे दीदी, घे, अगं घे ग, नको खाऊ.
नको मला.
आता खडे मसाले टाकले दीदीने आणि वेलची पावडर आणि मिरची. आता टोमॅटो टाकते. आता त्यात मसाले ऍड होणार.
कलर येण्यासाठी चलो, मेरा फेवरेट मसाला, किचन किंग मसाला. पाणी पाहिजे होता याच्यामध्ये थोडंसं मिक्स मिक्स करायला.
टाकले.
कर बंद.
आता भात मिक्स करणार, भात वगैरे टाकलंय.
मला माझे कोण नाही खाऊ शकत मी दे.
आम्ही इथे उभी राहून राहून एवढं काजू खाल्लं ना, कधीपासून आम्ही काजू खातो दोघी पण.
मी नाही खाल्ला, मी एकच खाल्ला.
मीच भरपूर खाल्लं. मग शेवटी मला काय वाटलं तर बोललं जाऊ दे बरं, बंद करून ठेवते. बघा एवढं सर्व एवढं सर्व काजू आहे.
बावलट.
हे संपलं तर मम्मी देईल शिवाय दोघींना पण आम्हाला. मग ती खाल्लं तुम्ही डायरेक्ट. घे दीदी खा.
मला नको.
आग्रह नाही करायचं जास्त कोणाला, नको नको. तर आत्ताच आम्ही झोपेतून वगैरे उठलोय सर्व आणि मम्मी भाकरी करते, दीदी चहा घेते आणि भाकरी भाजते एकीकडे आणि मीच बिना कामाची आहे. तर बघा आमच्या परीमध्ये चहा घेते दीदी. आमच्या तनिषचा फेवरेट कप आहे तो.
हो.
आणि मम्मी भाकरी करते, दाखवते मी तुम्हाला. आणि आणि पप्पा पण आत्ताच पाहुण्यांना सोडून आलेत.
गरम आहे लय.
पप्पा पण आत्ताच पाहुण्यांना. तर मम्मी बघा भाकरी करते इथे. एवढ्या भाकरी झाल्यात करून आणि या भाजल्यात
आता माझी टमी फुगल.
आणि ही भाकरी भाजतीये इथं. आमच्या मम्मीची भाकरी आहे म्हणून सध्या छोटी आहे या तव्यापेक्षा. हिची भाकरी असल्यावर तो तवा अर्धा भरतो, म्हणजे भरपूर मोठे असते.
मीच बारीक केलं. पप्पांना नाही आवडत मोठ्या भाकरी.
आमच्या मम्मीने
पप्पांना मोठ्या भाकरी नाही आवडत.
मोठ्या भाकरी नाही पप्पांना आवडत.
मग
हम्म.
पप्पांना बारीक भाकरी आवडते.
मम्मीला बघा सत्तावीस वर्षांचा अनुभव आहे पप्पांचा.
म्हणून मी आता भाकरी करत नाही.
हा, सो तुम्हाला असं वाटत असेल आमच्या मम्मीचा गाव वेगळा असेल, असा बाहेरचे असेल, असं काय नाही. आमची मम्मी नांदगाव मधलीच आहे, आम्ही पण नांदगाव मध्येच राहतो. आमच्या मम्मीचा माहेर इथलाच, मम्मी गावातलीच आहे आमची. आमच्या आत्या पण गावातल्याच, मामा पण गावातलाच,
ओ my God.
एक मावशी पण गावातलीच आणि ती काकी पण आणि मावशी पण.
कोण? अन्ना मम्मी.
आणि एक मावशी आमची नेरलला दिले.
माथेरान खर्च नाही.
हम्म, माथेरान माथेरानच्या इकडचा नेरल तिकडे दिले मावशीला. आणि इथे बिझी आहे चहा घेण्यात. मी पण चहा घेतला, पण मी गाठी खाल्ली, ही करंजी खातीये.
माझी एक बरी
ती आजीबाई आली.
हाय, आमच्या आजीबाई बघा.
काय आज मम्मी जेवण करणार आहे, कारण की आज बिरडा आहे आणि तो सगळ्यांचा आमच्या घरात फेवरेट आहे. त्याच्यामुळं आजची रेसिपी मम्मीची आहे. बघू शकता सगळं कांदा वगैरे टाकून मस्त, काय बोलतो त्याला, फोडणी ना, हा ही फोडणी. आता त्यात मसाले जाणार. चलो गया मसाला गया. तर किचन किंग मसाला पण टाका,
ठेवला.
सगळे घरातले मसाले यूज. चला आता बिरडा पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि या सर्व भाज्या कट केलेल्या सुद्धा त्याच्यातच टाकायच्यात. आजचा नैवेद्य. आता आम्ही चाललोय पूनमला आणायला. तिने मला गाडी घेऊन तिथे बंगल्याजवळ बोलवले, तर लगेच ही पण पाठी लागली. ही आली तर लगेच तनिष पण.
हा मग मी नको, आमची दीदी येते मग नको मी.
असं असतं.
तर आता आम्ही चाललोय दीदीला आणायला दोघी जणी, आणि आमचा तनिष पण आहे. आम्ही चाललोय आता. बोलली येते म्हणून ती पाच दहा मिनिटात. आता बघू हिची पाच दहा मिनिटं किती वेळात होतात ती.
बघू शकता बघू शकता पूनम आलेली आहे, पूनम आलेली आहे. चला बाबा, कमीच बादा बस्तर आणलाय. चलो मी चाललेली आहे, कोण येतोय का? आज सुद्धा भाऊंनी मिठाई आणलेली आहे. सो आपण टेस्ट टेस्ट करून बघूया. काय रे निघतच नाही. हा निघला. आपण टेस्ट करूया त्यातून एक. हम्म. मस्त अशी रोजचा फ्लेवर येतो, मस्त लागतं. सृष्टी तर अख्खा खाईल.
खाऊ शकते. मी जेवायला बसलोय सर्वजण.
आणि मी वाटते.
बघा दीदी आली, भाऊ आले, पप्पा, तनिष, मोठा पप्पा, आणि मी पण जेवते आता.
पप्पा देऊ ना एकच तर चमचा, पण जाम भूक लागली.
इकडे बघा आता आम्ही आमची जीजी आता इकडे करत होती, भांडी घासत होती ना.
मी भांडी घासते.
इकडे बघा अर्धीला भांडी घासून झाली आहेत. ब्लॉगरला काय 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 काम काम करावं लागतं. आणि इकडे बघा आता आमचा ब्लॉगर नाचतो, नाचत आहे.
नाचत नाही, साफसफाई करते.
भांडी कसं लागतं काय आमच्या ब्लॉगरला.
मग तुझं काय म्हणणं, ब्लॉगर भांडी घासत नाही?
आणि आमची सृष्टी दाखवतो तुम्हाला. आमची सृष्टी बघा,
काही काय
आमची सृष्टी बघा.
आणि इकडे बघा, तिकडे बघा,
बटर मस्त वाटतंय.
हो, छान वाटतंय.
गाईज कसं वाटतंय?
शी. आणि इकडे बघा, इथं तिला गॅस कसा लागता.
आता आम्ही बसलोय आणि पूनमला मी सगळा तिचं सामान आणायला सांगितलेलं, साड्या वगैरे. सो तिने पसारा किती आणले बघा, तीन चार बॅगे घेऊन आली आहे. आणि मी उद्या I think he pink कलरची साडी लावणार, कारण की मला जाम आवडले.
तिथे बोल ना, साडी कुठली चांगली आहे. आता आम्ही बसलोय सर्व आणि दीदी मम्मीला काहीतरी दाखवते. ती हसते, नेलपेंट लावते. मी आपली बसले एकटीच. पप्पांचा काय चाललंय?
आमची पोत पप्पा सोनार झाले.
हा हा दीदीची पोत तुटले ना ती पप्पा.
होत नाही गल्यातली.
हा ती गळ्यातली तुटले, ती पप्पा नीट करतायत. आमच्या पप्पांना सगळं येतं, सगळं येतं आमच्या
हम्म.
मग माझा अर्धा काम तर पप्पांकडूनच होतंय.
पप्पांना. हा एखादी मशीन बंद पडली का पप्पा लगेच दुरुस्त करून देतात.
म्हणजे ती
सगळं सगळं येतं आमच्या पप्पांना.
काय आहे ते?
अगं त्याचा एक बटन पडला ना माझ्याकडून.
सोन्याचं आहे ना मोठं?
सोन्याचं नाही, साधं.
नेल पेंट लावतीये.
उद्या आम्ही मेकअप करणार.
एकच आहे पाहिजे होतं ते. मी लक्षात
दीदीनी साड्या आणल्यात.
निलेट करायला पाहिजे होतं का ग?
जा तू माझ्याकडून करून घेत ना, माझं नाही करस तू.
सगळ्यांचं करू चला.
मग तू कर सगळ्यांचा, लास्ट मी करतो तुझा. मग आता का मग
नको,
डबीतच ठेवते रेग्युलर.
स्वतःचा नाही करणार, मग आमचा नाही करणार आणि स्वतःचा केला का मग बसून राहतं.
बस.
तू कर ना माझा.
मग माझा कोण करल? मग माझा एकच
होणारच नाही,
तुझा तू
हाताचं
होणारच नाही.
कर, तुझा तू कर, माझं मी करेन.
होतं ना, एकच हाताचं होतं माझा. हा चालेल मला.
फॅनचा पण नाही केला.
पप्पा नेल नेलपेंट उघडे आहे ना.
उद्या उद्या करू. पप्पा बघा काहीच आमचे जेवलेत ना, आता सध्या पोट त्यांचा फुल झालाय.
आता फॅन लाव, चल नेलपेंट सुकाला. देव गेला.
बरोबर आहेत ना? मग तुझं जरा
आणि आमची मम्मी बघा, आमचा तनिष बघा, तनिष, आमची दीदी बघा.
माझ्या पुरीचा ठेवते काय सामान.